नमस्कार, मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत चास या गावामध्ये. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या ठिकाणी काही महिला आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रतिभा दीपक बोर, मी चास गावातली रहिवासी आहे.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक झाल्या आहेत, विविध उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
हं. हं.
जुन्या उमेदवारांच्या माध्यमातून विकास झाला आहे का नवीन उमेदवारांना प्राधान्य दिले पाहिजे, काय वाटतंय?
नाही नाही, असं काहीच नाही. जुन्या उमेदवारांना उमेदवारी मिळाली मिळालेलीच आहे, पण का मिळाली? त्यांनी आतापर्यंत खूप चांगली कामं केलेली, रस्त्यांची कामे केली, मंदिरांसाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यांनी गावामध्ये जे स्मशानभूमी आहे त्याचं शेडचं काम दिले. आता अस्मिता भवनासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच आमच्या गावामध्ये जो सप्ताह झाला आहे त्या सप्त्याचं योग्य आणि सुंदर असं नियोजन त्यांनी केलेलं आहे. त्यांचा स्वभाव म्हटला तुम्ही तर लहान मुलापासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत खूप भावनिक आहेत किंवा खूप त्यांना मदत करणारे आणि त्यांच्या स्वभावाला आणि कामांना प्राधान्य देऊनच ते सर्वसामान्य जनता त्यांच्या आज जनता पाठीशी आहे, त्याच्यामुळे त्यांना ही उमेदवारी पुन्हा एकदा मिळालेली आहे.
तुम्ही आता विकास कामांबद्दल बोलला, विकास कामे जर सर्वजण करतात तर त्यांची प्रतिमा कशी आहे? सुखदुःखात लोकांचे सहभागी होतात का त्या?
चांगल्यापैकी.
आत आतापर्यंत पहा, आपल्या उमेदवार सौ तुलसीताई सचिनभाऊ भोर ह्या आता जिल्हा परिषदे परिषदेसाठी उभ्या आहेत. त्यांचा स्वभाव पाहिला ना तुम्ही तो खूप छान स्वभाव आहे. त्यांचा स्वभाव म्हण म्हटले तुम्ही तर प्रत्येकाच्या सुखदुःखात असतात. इवन त्यांचे पती सचिन भाऊ भोर यांना आत्ता सुद्धा गरीब घरातील व्यक्ती असू द्या किंवा श्रीमंत घरातील व्यक्ती असू द्या, भाऊ ह्या नावानेच हाक मारतात. भाऊ आपण कोणाला म्हणतो? जो सदैव आपल्या कष्टाला म्हणजे ह्याला उभा राहतो आपल्या पाठीमागं, त्याला भाऊ म्हणतात. बरं, त्यांना रात्रीचे कधी कोणी हॉस्पिटलमध्ये असू दे, कोणाला कोणती प्रॉब्लेम आला असू दे, फोन केला ना ते लगेच दुसऱ्या मिनिटाला हजर राहतात. शिवाय त्यांना मदत करतात. एवढीच मदत नाही तर त्यांना आर्थिक सुद्धा मदत करतात, पण इव्हन ते कधी बोलून सुद्धा दाखवत नाहीत, असं त्यांचा स्वभाव आहे. आणि तुलसीताईंचा स्वभाव बघायला गेले तुम्ही तर खूप चांगला स्वभाव, निर्मळ मनाचे आहेत. त्या स्वामी भक्त आहेच आणि सर्व आपल्या तालुक्यामध्ये स्वामी भक्त आहे. त्यांनी त्यांच्या मनाला प्रश्न विचारला तर स्वामी भक्त कसे असतात का आपल्याकडून दुसऱ्याला कधीही दुःख झालं नाही पाहिजे असे स्वामी भक्त असतात. त्याच्यामुळे लोक तर सुज्ञ आहेतच आणि त्यांना हे सर्व ज्ञात आहे.
नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असं वाटत नाही का? तेही विकास कामं करतील असं वाटत नाही का?
नवीन चेहऱ्यांना संधी देण्यापर्यंत ते शिकण्यापर्यंत वेळ निघून गेलेली असती. पण ज्यांना पूर्व कामाचा अनुभव आहे, आमची अजून काही जर कामं राहिलेली असतील तर त्यांना पूर्वत्वास नेण्याचं फक्त एकच काम करू शकतात, त्या म्हणजे तुलसीताई सचिन भाऊ भोर.
चास गावामधील ग्रामस्थ नागरिक तुलसीताई भोर यांच्या पाठीमागे उभे राहतील का, काय वाटतं?
शंभर टक्के उभे राहणार. आणि का नाही राहणार? त्यांनी त्यांच्यासाठी एवढं काम करून दिलेलं आहे. कशाची कामं केली नाहीत त्यांनी, सर्वांची रस्त्याची कामं केलेली आहेत, त्यांच्या सुखदुःखामध्ये असतात.
अ, शिवाय अ, त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे. त्यांनी कधी कोणाशी काही बोलले आणि दुसऱ्या मिनिटाला जर ते काम नाही झालं, वैयक्तिक अ, योजनेच्या ज्या लाभाच्या असतात त्या सुद्धा त्यांनी मिळवून दिलेल्या आहे. अ, गरीब महिलांना अ, पीठ गिरण्या, शिलाई मशीन, अ, शेती पंपासाठी जे लागणाऱ्या मोटार वगैरे आहेत त्या सुद्धा वैयक्तिक कामाच्या अ, योजना त्यांनी मिळवून दिलेल्या आहेत त्यांना. मग त्याच्यामध्ये त्यांनी असा भेदभाव केला नाही का हे श्रीमंत आहे, हे गरीब आहे, असा कधीच भेदभाव केला नाही. जण महिलांनी एकच निश्चय केलेला आहे, आम्ही सर्व महिला भगिनींनी निश्चय केलेला आहे की तुलसीताईंच्या मागे शंभर टक्के मताधिक्यांनी उभं राहून त्यांनाच विजयी करायचं आहे, असा आमच्या सगळ्या महिलांचा विचार झालेला आहे. आम्ही निश्चय केलेलाच आहे की पंचायत समितीसाठी उषाताई कानडे आणि खालच्या गणातून सीमाताई खिल्लारी आणि अ, जिल्हा परिषदेसाठी अ, तुलसीताई भोर यांच्या पाठीमागे शंभर टक्के निश्चित पाठिंबा देऊन आम्ही त्यांना विजयी करणार आहोत.
मावशी, तुमचं नाव सांगा.
मंदाकिनी शिवाजी बारवे.
जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जाहीर झालेली आहे. विविध उमेदवार रिंगणात आहे. कोणता उमेदवार योग्य वाटतो, काय सांगा?
आम्हाला तुळशीताई सचिन भोर हेच योग्य वाटतात, कारण त्यांची कामं आमच्या गावामध्ये भरपूर प्रमाणात झालेली आहेत आणि ते आमच्या म्हणजे मी त्यांचं फार लग्न झाल्यापासनं आणि त्यांच्या मालकांना मी लहानपणापासून पाहते. ते समाजामध्ये भरपूर मिसळून वाग वागणारे आहेत. सगळ्या सुखदुःखामध्ये आमच्यामध्ये सहभागी सहभागी होतात. त्याच्यामुळं आम्हाला आमचं मत हे सगळं सगळ्यांचं गावातलं सगळ्यांचं मत त्यांनाच राहणार आहे, कारण ते छानपैकी आमच्यातलेच एक आहेत अशा पद्धतीने ते राहतात. आम्हाला ते दुसरे तिसरे कोणी वाटतच नाही, आमचा घरातला उमेदवार आहे असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहणार आहोत.
ताई, तुमचं नाव सांगा.
सौ स्मिता मिलिंद बारवे.
आता हे यांनी सांगितलं तुलसीताई भोर यां- हे यांनी विकास कामं केलेले आहे, परंतु नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
तुलसीताई नवीन चेहऱ्यांना संधी दिली तर त्यांना अजून पाच वर्ष काम करायला खूप वेळ लागेल.
हम्म.
तर ह्या पाच वर्ष अगोदर त्यांनी कामं केलेली आहे तुलसीताई भोर यांनी, त्यांना त्या कामाचा अनुभव आहे, त्यातून ते अजून विकास कामं करू शकतात.
मला एक सांगायचंय, आता जो आमच्या गावामध्ये सप्तशतकोत्तर कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये काल्याच्या कीर्तनासाठी आमच्याकडं छोटे माऊली आले होते.
बोला.
छोटे माऊली सकाळी आठ वाजल्यापासून ते बारा एक वाजेपर्यंत फक्त भाऊ आणि तुलसीताईंच्या सहवासात होते. या सहवासामध्ये त्यांनी त्यांचा स्वभाव एवढा ओळखला, जे आपण त्यांना परमपूज्य मानतो छोटे माऊलींना, का त्यांनी तेवढ्या त्या तासामध्ये त्यांना गुरु बहीण मानली, छोटी बहीण मानली आणि भाऊंना दाजी मानले. मग हे मोठी व्यक्ती जर त्या अ, आपले जे उमेदवार आहेत तुलसीताई भोर यांचं जर एवढं छान वर्णन करू शकतात तर आपण सर्वसामान्य लोक आहे, आपण त्यांना पाठिंबा दिलाच पाहिजे असं तरी माझं मत आहे.
ताई, तुमचं नाव सांगा.
अ, आशा खंडू पारदे, ठाकरवाडी सरपंच.
सरपंच आहात तुम्ही.
हो.
आता तुम्ही या ठिकाणी फुलं तोडताना दिसत दिसले, अ, फुलाला काय बाजार आहे आता?
आता आहे अ, जागेवरती चाळीस पन्नास रुपयाने देतो आम्ही.
परवडतं का?
नाही परवडत, पण आता शेवटी मार्केट आहे, त्याच्या पुढे आपण काय सांगणार.
बरोबर आहे.
हा.
आता ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जाहीर झालेली आहे. विविध उमेदवार आहेत. जुन्या उमेदवारांनी कामं केली का नवीन उमेदवारांना संधी दिली पाहिजे, काय वाटतंय?
जुन्या उमेदवारांनी कामं केलेलीच आहेत आणि जी पुढची दूरदृष्टी आहे ती जुन्या उमे जुने उमेदवारच पूर्णपणे अ, जुने उमेदवार आमचे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार होत्या तुलसीताई भोर आणि अ, अ, पंचायत समिती गणाच्या अ, आपल्या उषाताई कानडे होत्या.
जुन्या उमेदवारांची नावं सांगता येतील का? पंचायत समिती.
त्यांनी कामं तर भरपूर केलेलीच आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे आमच्या ठाकरवाडी गावामध्ये जेवढे अ, म्हणजे आजपर्यंत अ, रस्त्यांची कामं असतील किंवा वैयक्तिक लाभाची कामं असतील, सगळी कामं अ, उषाताईंच्या आणि अ, तुलसीताईंच्याच माध्यमातून झालेली आहेत.
नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असं वाटत नाही का? नवीन चेहरे पण काम करतील, विकास करतील.
नवीन नवीन चेहरे पण काम करतील, विकास करतील, पण त्यांची सुरुवात होणार आहे ना.
हम्म.
आणि ताईंचं काम कसं आहे, आजपर्यंत केलंय आणि पुढं काय करायचंय हे त्यांची त्यांना पूर्णपणे माहिती.
हम्म. अनुभव आहे, अनुभव जोरावर काम करतील असं मला वाटतंय.
अनुभव आहे. हो, अनुभव आहेच आहे ना.
काय काय कामं झाले ठाकरवाडीत? काय काय कामं झाले तुमच्या?
ठाकरवाडी गावात मध्ये अंगणवाड्यांची कामं झाली, रस्त्यांची कामं झाली, वैयक्तिक लाभांची कामं झालेली आहेत. परत अ, तलाव आहेत आपले, अ, बरेच.
तुम्ही सरपंच आहात, तुमच्या माध्यमातून काय कामं झाली?
माझ्या माध्यमातून मी असं म्हणणारच नाही की माझ्या माध्यमातून कामं झाली, कारण आपल्या आंबेगाव तालुक्याच्या भाग्यविधात्यांना माननीय नामदार दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून उषाताई कानडे, अ, तुळशीताई भोर हे कामं करतात आणि आम आम्ही गावासाठी त्यांच्याकडे मागणी करतोय आणि ते आम्हाला कधीच रिकामे ठेवत नाही. प्रत्येक वेळेला कामं आम्हाला, आम्ही गेलो आणि आमची कामं झाली नाही असं कधीच होत नाही.
तुलसीताई भोर, उषाताई कानडे महिलांसाठी काय काय कामं केलं, काय वाटतंय का?
महिलांसाठी पण त्यांनी जेवढे वैयक्तिक लाभ आहेत ते ते देण्याचा प्रयत्न केला. अं, पाठीमागे एक विरोधक आम्हाला सांगतात आहेत का ताई कधी येत नाही गावाला, असं कधीच होत नाही.
हम्म.
ताई प्रत्येक कामाला असतात. गा- आमच्या आता पाठीमागे गे- गेल्या वर्षी आमच्या ठाकरवाडी गावामध्ये एकदम मोठा ग- पाडव्याच्या मुहूर्तावर आमच्या ठाकरवाडीमध्ये मंदिराचा क- कलश म्हणजे कलशारोहण झालं. त्याच्यासाठी अं, नामदार अं, आपल अं, वळसे पाटील साहेब आवर्जून आम्हाला, आम्ही त्यांना फोन केला, त्यांनी आम्हाला फक्त सांगितलं कधी यायचं तेवढंच सांगा आणि कुठली वेळ आहे तेवढं सांगा. त्यांनी एवढा वेळात वेळ काढून आमच्या ठाकरवाडी गावासाठी ते इथपर्यंत अं, सचिन भाऊ आवर्जून त्या कार्यक्रमासाठी आले आणि बाकीचे आम्हाला म्हणजे निकम साहेब पण आले, पण म्हणजे आमच्या पक्षातून एवढे कार्यकर्ते आले, बाकी आमच्याकडे दुसरे कोणच, आम्ही सर्वांना आमंत्रण दिलं पण कोणच आले नाही आमच्या कार्यक्रमाला. साहेब आवर्जून आले. आम्ही आहे ना आता अं, नवीन चेहरे तर आहेच आहेत, पण आम्हाला आमच्या ठाकरवाडी गावाने ठरवले की उषाताई कानडे आणि अं, तुळशीताई भोर यांच्या पाठीमागे उभं राहायचे आणि जी उर्वरित काम आहेत ती त्यांच्याकडनं करून घ्यायची म्हणजे घ्यायची.
ताई, तुमचं नाव सांगा.
वनिता प्रवीण चासकर.
काय वाटतंय आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे, तुमच्या आता अं, चास गावातून चासचा उमेदवार आहे तुलसीताई भोर, अं, त्यांच्या माध्यमातून विकास झालाय का?
हो, खूप जास्त प्रमाणात झालेले आहेत विकास.
काय काय विकास झाला?
अ, जसं आता यांनी सांगितलेलं आहे की प- बांधकाम म्हणजे प- पुलाचं काम केलेलं आहे. परत अ, ह्याला ज्ञानेश्वर आपल्या मंदिराला पंचवीस लाखाचा मंजुरी दिली. परत वणीची ट्रिप चालू केलेली त्यांनी आता. परत महिलांसाठी अस्मिता भवनचं चालू मंजूर करून दिलेले. परत ह्याला ज्ञानेश्वर मंदिराला पण क क दर्जा पण ते हे झालेले, मंजूर झालेलं आहे. आणि सगळीजण आम्ही त्यांच्याच पाठीमागे उभे राहणार.
तुलसीताई भोर यांच्या माध्यमातून महिलांसाठी कोणकोणती कामं झाल्यात, काय सांगाल?
महिला अस्मिता भवनचं त्यांनी मंजूर करून हे केलेले आहे आणि अं, आमच्या माऊली मंदिरासाठी पंचवीस लाखचा निधी दिलेले आहे त्यांनी, क दर्जा पण मिळून दिलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि अजून पण त्यांची महिलांसाठी धडपड चालूच असते की महिलांसाठी असं करायचं, तसं करायचं, म्हणजे आल्याच्या नंतरला ते बोलतात महिलांशी.
ठीक आहे. मध्ये चर्चा आहे की त्या गावागावांमध्ये फिरल्या नाही आठ वर्षात, त्या को- को- कोणाच्या सुखदुःखात सहभागी झाल्या नाही, खरं आहे का ते?
हो. नाही ना, कारण का त्या जरी नाही एक वेळेस आले ना तर भाऊ असतातच सुखादुखात प्रत्येकाच्या.
हम्म.
आणि आज आपण काल जेवलं तर ते आज लक्षात राहत नाही. त्यांना पाच वर्षापूर्वी कोविडच्या काळात त्यांनी खूप कामे केली, त्याच्यामुळे त्यांना काही म्हणजे असं जास्त आल्या नसतील नसतील आल्या, पण भाऊ पार कुणाचाही काही कार्यक्रम असो ते कधी सोडत नाही.
त्यांच्या माध्यमातून काही विकास कामं झाल्यात का?
झालेत की, बंधारे झा इथे झाले, व ओढ्याचं ते पूल उंची वाढवली, शाळेचं वॉल कंपाऊंड झालं, व इकडचा रस्ता झाला, आमचं नळ योजना झाली. महिलांना एकत्र येतात, बोलतात, सगळ्यांशी संपर्क साधतात.